Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna race it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडल्यानंतर आता निकालाची प्रतीक्षा सर्वांना लागून राहिली आहे. मुंबईतील छत्तीस मतदारसंघांपैकी माहीम मतदारसंघाची यावेळी सर्वाधिक चर्चा आहे, कारण इथं मनसेपुत्र अमित ठाकरे रिंगणात आहेत आणि तिरंगी सामना पाहायला मिळतोय. आता माहीममध्ये यावेळी मतदानाच्या टक्केवारीतही वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. यंदा माहीममध्ये अठ्ठावन्न टक्के मतदानाची नोंद झाली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये बावन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के इतकं मतदान झालं होतं, म्हणजे यावेळी जवळपास सहा टक्क्यांची वाढ माहीम मतदारसंघात नोंदवली गेली आहे. त्यामुळे या वाढीव मतदानाचा फायदा नेमका कुणाला होणार हे पाहावं लागेल. ठाकरेंचे निष्ठावंत महेश सावंत, शिंदे सेनेचे सदा सरवणकर आणि मनसेचे अमित ठाकरे असे तगडे उमेदवार इथं आमने सामने असल्यानं निकालाकडे सर्वांचं लक्ष असेल. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत यांनी आशावाद व्यक्त केला आहे. माहीममधले काही स्थायिक नागरिक कामानिमित्त दुबईसारख्या देशात गेलेत, मात्र मतदान करण्यासाठी ते आवर्जून महाराष्ट्रात आले हे मला कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यामुळे ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे, असं महेश सावंत म्हणाले. माहीम शिवसेनेचा गड मानला जातो. विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर ते मतदान होईपर्यंत अनेक नाट्यमय घडामोडी इथं घडल्या. आता शिवसेना विरुद्ध शिवसेना असा संघर्ष सुरू असताना ठाकरेंचे चिरंजीव इंजिन घेऊन मैदानात उतरले. दादर प्रभादेवी सारख्या भागात मराठी मतदार जास्त असले तरी मुस्लिम ख्रिश्चन वोट बँकेमुळे माहीममधील मतांचं समीकरण जुळण्याची किंवा बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण परीक्षा आता संपली आहे. निकालाची तारीखही काही दूर नाही. वाढलेल्या मताचा फायदा कोणत्या उमेदवाराला होणार हे कळेलच. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, माहीम.